नमस्कार. आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत Local Body म्हणजे काय आणि ग्रामपंचायत पासून महानगरपालिकेपर्यंतचा संपूर्ण प्रवास. सर्वात पहिली Local Body म्हणजे खत ग्रामपंचायत. गावातील पाणी, रस्ते, लाईट, स्वच्छता आणि सरकारी योजना राबवण्याचं काम ग्रामपंचायत करते. गावांपेक्षा वरची पातळी म्हणजे panchayat samiti. ही तालुका स्तरावर काम करते आणि ग्रामपंचायतींच्या विकासावर लक्ष ठेवते. यानंतर येते जिल्हा परिषद. ही संपूर्ण जिल्ह्याचा विकास, आरोग्य, शिक्षण आणि मोठ्या योजना पाहते. जेव्हा गाव शहराकडे वाटचाल करतं, तेव्हा तिथे तयार होते नगरपंचायत. लहान शहरांसाठी ही Local Body असते. मध्यम आकाराच्या शहरासाठी असते NagarParishad. पाणी, ड्रेनेज, कर वसुली आणि शहराचा विकास हे सगळं NagarParishad करते. आणि सर्वात मोठी Local Body म्हणजे महानगरपालिका. मोठी शहरं, मोठा बजेट आणि मोठ्या सुविधा महानगरपालिकेच्या अंतर्गत येतात. थोडक्यात, गावासाठी ग्रामपंचायत, शहरासाठी NagarParishad आणि मोठ्या शहरासाठी महानगरपालिका. योग्य Local Body निवडा आणि योग्य निर्णय घ्या.
Thank you.